मच्छिवाहिनी जी आमच्या प्रत्येक तालुक्यान दिल्ली आता गोयम ही फोड्या ही आणि आमचं आताच न खूप वर्षांपासून तर हंगा मिल्ट्री आणि तो मिल्ट्री हो मनीस हे नुसते घेऊन सगळ्या फोड्या घेऊन भोव लोकांची सोय जा घेऊन भोवतो আমি বৰ বেলেগ নুস্ত হ'ব বৰস্ত দিলোঁ আমি সৰপ আছে পঞ্চ হে চে আছে আমি নুস্তোমে নুস চমৰা चुछ। चुछ। जी आज जी मत्स्य वाहिनी डिपार्टमेंट ऑफ फिशरीज यांनी आज हेची जी व्हेकल इको फ्रेंडली क्युअस जी व्हेकल असा हि जे आज गाड्यांची चावी मी क्युर्स रिमुवेबल क्युर्स हे जी चावी आज ऑनरेबल मिनिस्टर श्री बी एस नाईक सरांनी जे एग्रिकल्चर मिनिस्टर सगळे यांब आयडू जे ते बेनिफिशरी आसा जेणे अप्लाय केले आणि हे फक्त ही जी स्किम आसा त्यांनी एक जेणे करून त्यांचा सेल्फ एम्प्लॉयमेंटा खातीर सेल्फ रिलायन्स जर स्कीम गोंय सरकारान फिशरीज डिपार्टमेंटच्या अंतर्गत ही केलेली असा आणि बेनिफिशरी सुब आयडू जे हे तांकां आज ही मेळा क्युअर्स आणि मुबल किअर्स हातून सग सगळ्या वाटारांत फोड्या भीत ते नुसते हातूंत आणि तांकां एक फ्रिजरी आसा भितर जे हांगा वयर सोलर पॅनल्स असा टेम्पोच्या वर तातून ती इलेक्ट्रिसिटी सप्लाय जातली थ्रू सोलर सोलर पॉवरातल्या सो so, हे इको फ्रेंडली फुल व्हेकल असा प्लस भितर नुस्तें दवरपाक फ्रिजरी आसा सो हे लोकांक बरें नुस्तें मेळपा फ्रेश नुसते खातीर आ, बरे हे वेळ एक गोव्हर्मेंटात फिशरीज डिपार्टमेंटात जी सेल्फ हेल्प व्हेकल दिला, आज, दिला सब, ते आज चावी दिला म्हणून मनस ग्रो जामेंट प्रमाण ते, ते तुम्हाला रेट बी तसे दिल्ली असा आं ओके